नमस्कार, माझं नाव नंदकुमार कासारे. आपलं नाव काय आहे बंधू? आपलं नाव सांगू शकाल?
दुर्गेश कदम.
दुर्गेश कदम. आपण कुठे राहता?
इथे महाकाली सुंदर
अंधेरी. ओके. आपण हे आपल्या ज्या हातामध्ये आपला जो छंद आहे नागसर्प जिवंत पकडणे, त्याविषयी काय सांगू शकाल संक्षिप्त माहिती थोडक्यात?
काय नाही, मला ह्या सापांबद्दल खूप प्रेम आहे. म्हणजे ॲनिमल्स पूर्ण बोलाल तर सगळेच मला आवडतात असं तर, पण हा कसा माहिती आहे, एकदम वेगळाच आहे प्राणी. त्याला पाय नसून पण तो चालतो, म्हणून मला खूप आवड आहे हे सगळं पकडायचं आणि मी पकडून सोडतो.
ओके. तुमच्या या छंदाविषयी काय वैशिष्ट्य सांगू शकाल? तुम्हाला काय पुरस्कार, सर्टिफिकेट, पुस्तक तुमच्या ऐकलं आम्ही पुस्तक निघालेलं आहे.
नाही नाही, आता तरी एवढं काय हे नाही केलंय, कारण तेवढं म्हणजे पेपरात फोटो वोटो तर आलेत तसं तर, पण आता कसं माहिती आहे, जास्तीत जास्त सर्पमित्र झाले. कोणी येतो साप पकडतो, पण त्यांना टेक्निक नसते काय ते करतात.
बरं, तुमच्यावर जे काय ग्रंथ निघाला त्याची माहिती सांगू शकाल?
जिवंत.
तुमच्यावर एक पुस्तक निघालेलं आहे ना, त्याची काय माहिती?
हा, ते म्हणजे असंच लिहिलेलं आहे एका मुलानी माझ्या.
खास तुमच्या विषयावर स्वतंत्र पुस्तक आहे का?
माझ्यावरती, हा माझ्यावरती.
त्या पुस्तकाचं नाव काय आहे?
नाही, ते असंच बनवलेलं फक्त त्यांनी.
पण त्याच्या प्रती वगैरे छापल्या असतील ना, नाव वगैरे तुमचं असेल ना त्याच्यात माहिती?
सर्प मानवाचा मित्र सर्प.
तुमचं नाव आहे का?
हा, फक्त असंच टाकलेलं आहे.
बरं, अभिनंदन. बरं, आम्ही सर्प पकडू शकतो का हातात?
हा हा, पकडा.
याला काय म्हणतात?
धामण. मराठीत धामण बोलतात.
तोंडावर नको पकडू का?
फक्त दाबू नका बस, तो काही नाही करणार. तोंडाच्या इकडे जरी हात नेला तरी काय नाही.
हा बिनविषारी आहे का?
बिनविषारी साप. फक्त दाबू नका, हलकंच एकदम करत राहा. असं आहे ना, असं त्याची मुवमेंट जी आहे ना, ती त्याला करत राहिला.
अशी अशी मुवमेंट करत राहील.
हा, तो जर पुढे चाललाय जाऊन द्यायचा त्याला.
ओके, म्हणजे त्याला वाटेल की मी चाललो चाललो.
हा चालतो, नाहीतर दाबून ठेवलं तर कसं तो थोडा मागे येईल.
अच्छा, हे जे तुम्ही सर्प पकडता नंतर काय करता? यांना घरी घेऊन जाता की कुठं सोडता पुन्हा?
नाही नाही, सोडतो आम्ही, सोडतो.
तो पण तुम्ही घरी ठेवता ना 2-3 दिवस,
हा, एकाच दिवस म्हणजे 24 तास तसं तर आमच्याकडे असतो टाइम, पण आम्हाला जर टाइम नाही भेटला तर मग काय करणार?
मग यांचं खाणं वगैरे कसं काय?
खाणं ते लोक नंतर बाहेर बघतात, कारण आम्ही जास्त वेळ ठेवत नाही पहिली गोष्ट.
ओके. बरं, अमुक ठिकाणी सर्प आहे कसं तुम्हाला माहीत पडतं?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ऑलरेडी.
नाही नाही, आता इथं हा जो सर्प पकडला हा कशा प्रकारे तुम्ही पकडला?
मला फोन आला तिकडून आणि मी डायरेक्ट हा फिल्म सिटी गोरेगाव.
हा कुठे पकडला सर्प? फिल्म सिटी गोरेगाव मधून पकडला. आणि याच्यात विषारी बिनविषारी कसं काय ते माहिती?
ते मला माहिती आहे, तेवढं टेक्निक आहे मला.
म्हणजे सगळे तुम्ही सर्प सोडूनच टाकता, पण जर तुम्ही ते हापकी मध्ये दिवत वगैरे त्याचा काय विष विष वगैरे काढण्यासंदर्भात वगैरे काय घ्या पोरगे पकडायचा का?
हा, नाही नाही, तिकडे नाही, ते लोक पण चांगलं करतात, पण
पोरगे पकडला, पकडा घ्या की असं पण भीती दाखवतो. मुवमेंट
तो बरोबर जात असेल ना पुढे, दुसरा हात असा पुढे टाक, परत चाललाय म्हणजे त्याला पण असं वाटतं की
दोन हाताने हे करा.
आता एखाद कुत्रा कसा आपण त्याच्या अंगावर जर हात फिरवला की तो शांत राहतो, त्याला जर छेड काढली की तो चावणार, असं असतं.
अच्छा बरं, याची काही वैशिष्ट्य, तुमच्या काही वैशिष्ट्य सांगू शकाल?
आता हे गावाला बोलतात की हे गाईच्या पायाला वेटोळी घालून चावते, पाय मारते, बिनविषारी चावते, काय नाही, शेपटी मारते, काय नाही, सगळं बोलतात.
अफवा आहे. बरं, मुंबईत किती ठिकाणी अशी जास्त साप मिळतात का मुंबईत? काय असं वगैरे प्रमाण जास्त आहे का मुंबई?
हा
मुंबई कॉन्क्रीट सिटी असताना पण
आरे कॉलनी, मी तर वर्सवाला लोखंडवाल्याला साप पकडले
तुम्ही अजूनपर्यंत कितीपर्यंत साप पकडले एकूण?
तरी पण एवढे मोजले नाही, नाही नाही जास्त जास्त
100, 200, हजाराच्या वर, हजाराच्या वर पकडले. बरं, या मुंबई अंधेरी तुम्ही एकटे जात का अजून तुमचा NGO group?
आहेत, म्हणजे ग्रुपमध्ये आहेत. तसं तर मी अजून स्टुडंट पण आहेत माझ्याकडे, लय जण येतात शिकायला. आणि पनवेलवरून, खारवरून. कसं एक नॉलेज वाढवलेलं चांगलं, तो माझ्याकडेच ठेवून मतलब नाही, तो मग पुढे वाढणारच नाही.
नाही, साप चावतो म्हणतात, मग हा आपल्यावर हे का नाही करत?
चावतो ना साप, हर एक साप चावतो. मी बोललो ना तुम्हाला, कुत्र्याला आपण असं केलं की तो शांत राहणार, जर त्याला आपण छेडछाणी केली की तो भोकणार आणि चावायला येणार. तसं यांना जेवढं आपण प्रेम करणार नाही, हा म्हणजे एकदम अलगद
त्याला भीती नाही वाटत, त्याला भीती नाही वाटत.
म्हणजे समोर समजा विषारी साप आला तर त्याला आपण कसं सामोरं जायचं?
प्रेमाने.
समजा नाही, म्हणजे समजा आता माझ्या समोर 2 फुटावर विषारी साप आहे, फणा काढून उभा आहे, तर त्याला कसं आम्ही हँडल करायचं?
ते पण मी असंच थोडंफार एक टेक्निक असते त्याची.
पळू तर नाही शकत, कारण तो फणा वगैरे धावणार ना आमच्या मागे, तर त्याला कसं
हा ते म्हणजे मागे नाही येणार तो, त्याच्या रस्त्याला जाणार, तो तुमच्या इकडे नाही.
म्हणजे आपण जसं निश्चयात राहायचं तर त्याला कशी मुवमेंट कशी करायची?
तो दिसलाय तुम्ही थांबा, तो बरोबर त्याच्या रस्त्याला जातो. हा, तो तुमच्या मागे कधीच नाही, जाणार.
तो मागे नाही, म्हणजे तो याच्या बौद्ध त्यांच्या अंधश्रद्धा अपवाद पसरे आहे.
मग साप
हा, की येणार तो मागे, की त्याला आपण बघितलंय तो डोळ्यात ठेवतो, हे काय नाही
साप
म्हणजे स्वतःहून काय आपला हल्ला वगैरे काय करत नाही.
नाही नाही काय
दुसरा पण आहे का अजून एक साप
हे नाही
साप डूक धरतो म्हणतात, ते चुकीचं आहे का?
दाखव. दुसरा आहे, दुसरा पण, तो पण विषारी,
काय नाही नाही असं काय नसतं.
डाव धरतो साप.
दुसरा पण काढू शकाल का?
हा काढ, त्याला पण जायचं आता सोडायलाच, तिकडे चारेलाच जाणार आहे.
मग यांचं जे दूध वगैरे सगळं अपवाद आहे ना, यांचं खाणं हे नैसर्गिक खाणंच असतं ना.
हा हा
तर हा विषय सुचला कसं तुम्हाला साप पकडायचा वगैरे?
भारी.
कुणी काय दिलं वगैरे आयडिया वगैरे याच्यात लहानपणापासूनच?
नाही नाही, मला आधीपासून आवड होती. हा हा
याच्यात तुम्ही स्वतःहून कोणा गायडिंग वगैरे काय नाही, स्वतः स्वतःहून केलेलं आहे का?
हा हा.
याच्यात कोबरा आहे का? आपण आहे का फणा आहे का? फणा कधी लोक काढतात?
नाही नाही
फणा फक्त कोबरा साप काढतात का?
हा हा हा
कोबरा हे नाही काढत, हे बिनविषारी नाही काढत.
नाही नाही, हे वेगवेगळे साप असतात ना.
ही कुठची जाती आहे?
हे तस्कर बोलतात हिला, ग्रीन टेल, झाडावर असतो.
तस्कर. हो,
हिला थोडं प्रेमाने पकडा, ही थोडी ऍक्टिव्ह आहे आणि थोडी
पण चावणार तर काय नाही ना अशी?
नाही नाही चावेल पण बिनविषारी आहे, काय होणार नाही.
नका रिस्क घेऊ.
ती तर टेन्शन नव्हतं.
थोडक्यात थोडक्यात. बरं, तुमचं अभिनंदन. आम्ही आमचे nagwanshi buddhist किंगडम अभियान आणि वंदना घेतो.
हा.
फोकस करतो. तर आम्ही पुस्तक काढणार आहोत. तुम्ही मला तुमचं पुस्तक द्या, त्यात मी एक वेगळं प्रकरण तुमचं टाकतो, मध्ये तुमचा आपण स्वतंत्रपणे इंटरव्ह्यू घेऊया आणि प्रयत्न करतो आम्ही पण आमच्यातर्फे तुम्हाला काही मानधन देतो.
हा, आता ते वरती श्रमिकच्या इकडे नाही का ते पेंटिंगचं चालतं बघा शेड मध्ये वरती, ते सर पण बोलले आपण झोपवाल्यांना तुझा इंटरव्ह्यू करा.
हां हां ओके. नाही, आपण इथेच एक तुमचा प्रॅक्टिकल शो ठेवू, एक 20-25 जण बोलू, व्यक्तीशी आम्ही तुम्हाला मानधन पण देऊ.
चालेल, मी माझ्या सरांना पण एकदा.
तर तुम्ही एक फक्त व्हाईट शेड असा प्रकारे ड्रेस कोड म्हणजे आकर्षक वापरूया, जेणेकरून तुमच्याकडे सगळी उपस्थित होईल, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
चालेल सर, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you very much. आपले मंगल.